जगातील सर्वात महागडी पार्टी जी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इराणमध्ये झाली आणि ज्याने इराणच्या इतिहासाला एक नाट्यमय वळण दिले. हा सोहळा होता पार्शियन साम्राज्याचा अडीचव्या वर्धापन दिनाचा, ज्याला शहा मोहम्मद रजा पहलवी यांनी आयोजित केला होता. या पार्टीने केवळ जगाला थक्क केले नाही, तर इराणमधील राजेशाहीचा अंत आणि इस्लामिक क्रांतीचा मार्ग प्रशस्त केला. चला या ऐतिहासिक घटनेचा प्रवास जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इराणचे शहा मोहम्मद रजा पहलवी यांनी पार्शियन साम्राज्याच्या स्थापनेला अडीचवे वर्ष पूर्ण झाल्याचा उत्साह साजरा करण्यासाठी एक भव्य सोहळा आयोजित केला होता. हा कार्यक्रम पर्सपोलिस या प्राचीन शहराच्या अवशेषामध्ये शिराजापासून साठ किमी दूर वाळवंटात आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी कोणतीही आधुनिक सुविधा नव्हती, म्हणून शहा यांनी एक वर्षाच्या नियोजनानंतर तिथे एक भव्य तंबूची नागरी उभारली. सदतीस किलोमीटर रेशमाचा वापर करून पन्नास लक्झरी तंबू आणि एक विशाल डायनिंग टेबलची व्यवस्था करण्यात आली. या तंबूमध्ये air conditioner, Bacardi Crystal, Limoges China आणि इंटरकॉम यांसारखे आधुनिक सुविधा होत्या. पॅरिसमधील मॅक्सिम्स, त्या काळातील जगातील सर्वोत्तम रेस्टॉरंट, यांना खाद्यपदार्थाचे नियोजन सोपवण्यात आले. अठरा टन अन्न, ज्यात दोन हजार सातशे किलो मांस, एक हजार दोनशे ऐंशी किलो पक्षी आणि तीस किलो क्वाहियर यांचा समावेश होता. पॅरिसमधून हवाई मार्गाने यांना आणण्यात आले होते. पंचवीस हजार वाईनच्या बॉटल्या, शॅम्पेन आणि इतर पेय यांच्यासह एक ट्रक बर्फ देखील आणण्यात आला होता. या सोहळ्यासाठी शंभर विमाने आणि इराणच्या लष्कराची मदत घेण्यात आली. हा खर्च सध्याच्या काळात सुमारे सहाशे पस्तीस दशलक्ष डॉलर्स इतका होता. या कार्यक्रमाला पासष्ट देशांमधून नेते, सम्राट, राजे, राण्या, शेख, सुलतान आणि उद्योगपती उपस्थित होते. अमेरिकेचे उपराष्ट्रपती स्पायरो आर्गिनो, इथिओपियाचे सम्राट हैले सेलासी आणि मोनॅकोची प्रिन्सेस ग्रेस आणि स्वीडनचे राज्य यांसारखे मान्यवर उपस्थित होते. हा अतिथींचा समूह इतिहासातील सर्वात खास मानला गेला. बारा ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी हा सोहळा सायरस the great यांच्या थंडग्यापासून सुरू झाला, जिथे शहा यांनी भावनिक भाषण केले. सायरस, तुझ्या गौरवशाली युगाप्रमाणे आजही पार्शियन ध्वज अभिमानाने फडकतो. यानंतर तीन दिवसाचा हा उत्सव झाला, ज्यामध्ये एक हजार सातशे चोवीस सैनिक दोन हजार पाचशे वर्षांच्या इतिहासातील पार्शियन सैन्याच्या पोशाखात परेड केली.
यांनी झेनकिस यांनी रचलेला पॉलिटोप ऑफ the Persepolis हे ध्वनिप्रकाश शो देखील सादर झाले होते. हा सोहळा जगातील प्रसारमाध्यमांमध्ये छापला गेला आणि टाइम मासिकांना याला दशकातील सर्वात मोठा समारंभ असे संबोधले होते. पण या सर्वाच्या मागे एक कटू सत्य लपले होते. इराणमधील एकावन्न टक्के जनता दारिद्र्य रेषेखाली जगत होती. पाण्याची कमतरता आणि मूलभूत सुविधांचा अभाव होता. शहा यांच्या उदारमतवादी धोरणांमुळे धार्मिक नेत्यांमध्ये असंतोष होता आणि त्यांच्या गुप्त पोलिसांनी विरोधकांना तुरुंगवास टाकले होते. या पार्टीत इराणी जनतेचा समावेश जवळपास नव्हता, ज्यामुळे सामान्य लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. आयतोल्ला खोमोनी, जे त्यावेळी निर्वासित होते, यांनी या सोहळ्याला डेव्हिल फेस्टिवल म्हटले. या खर्चामुळे जनतेचा रोष वाढला आणि एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इस्लामिक क्रांतीला चालना मिळाली. शहा यांनी देश सोडला आणि खामोनी यांच्या नेतृत्वाखाली इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणची स्थापना झाली. हिजाब न घालणाऱ्या महिलांसाठी कठोर शिक्षेचे कायदे लागू झाले आणि इराणची सांस्कृतिक ओळख बदलली. ही पार्टी शहा यांच्यासाठी इराणच्या गौरवशाली इतिहासाचे प्रदर्शन असली तरी ती त्यांच्या पतनाचे कारण ठरली. एका बाजूला जागतिक नेत्यांचे कौतुक तर दुसऱ्या बाजूला जनतेचा रोष, हा विरोधाभास इराणच्या इतिहासाला कायमच बदलणारा ठरला. ही कहाणी आपल्याला शिकवते की सत्तेचा गैरवापर आणि सामान्य जनतेची अपेक्षा किती घातक ठरू शकते.